चला तर मित्रांनो, तुमचं आमचं नातं महाराष्ट्राशी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सांगायचं म्हणजे संतोष देशमुख यांचे संशयी आरोपी वाल्मिक कराड हे सी I डीच्या शरणी आले आहे. यामागील काय दृश्य असू शकते हे तुम्हाला मी प पुढं सांगणार आहे. आत्तापर्यंत पोलिसांच्या ताब्यात न आलेला आरोपी आज अचानक ताब्यात कसा आला, हा संशयास्पदी व्हिडिओ तुमच्यासमोर एक व्हिडिओ दाखवणार आहे. हे व्हिडिओ क्लिप पोस्ट करून कराड हे पोलिसांच्या ताब्यात गेले आहे, सी I डीच्या ताब्यात गेले.
असताना मी C I D office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
असा एक छोटासा व्हिडिओ पोस्ट करून वाल्मिक कराड हे सी I डीच्या शरणी गेलेले आहेत. या प- प्रकरणामध्ये स- मृत्यू पडले मृत्यू असलेले संतोष देशमुख यांच्या मुलींनी एक पोलीस यंत्रणा काय करत होती याचा जबाब विचारला आहे. यामागील प्रतिउत्तर पोलिसांनी अद्यापही दिलं नाही.